चाकणकर त्यांना स्वयंघोषित जो सौंदर्य, सौंदर्य, कोणतं सौंदर्य? राजकारणात कोण सौंदर्यावर येतं का? माझी स्तुती केली, तुमची नाही केली म्हणून तुमचा त्रास आहे, हे संवैधानिक पदाला शोभणार आहे का हो? ती स्वतः येऊन जर म्हणते की मी तक्रार दिली आणि महिला आयोगाने तक्रार नाही घेतली, त्याच्यात माझा संबंध येतच नाही. Rupali Chakanakar यांनी कुठेही निवडून येऊन काम केलेलं नाहीये, त्यामुळे प्रशासनाच्या काम करण्याची असलेली पद्धत आहे ती त्यांना जमत नाही.
एका बाजूला Vaishnavi Hagawane प्रकरणावरून महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर कर्तव्यात कसूर केल्याचा दावा केला जात आहे, त्यांच्यावर बरीचशी टीका देखील होत आहे. मात्र दुसरीकडे याच प्रकरणामध्ये एक नाव प्रकर्षाने पुढे आलं, ज्यांनी वैष्णवीच्या लहान बाळाला कसपटे कुटुंबियांना सोपवलं आणि त्या म्हणजे राष्ट्रवादीच्याच प्रवक्त्या रुपाली पाटील. आता हे दोन्ही नावं घेण्याचं कारण म्हणजे गेली 2-3 दिवसांपासून रुपाली पाटील यांच्या पेजवर अनेक पोस्ट करण्यात आलेल्या आहेत. त्याच्या माध्यमातून चाकणकरांवर काही त्यांच्यावर टीका झालेली आहे, चाकणकरांच्या समर्थकांकडून रुपाली पाटलांवर टीका होते. काही पक्ष एक आहे, प्रकरण एक अत्यंत चुकीचं घडलं वैष्णवीचं आणि त्यानंतर तुमच्यामध्येच आता कुठेतरी वाद रंगताना दिसतोय. नेमकं काय घडतंय?
मुळामध्ये एक लक्षात घ्या, आमच्या दोघींचा वादाचा प्रश्न येतो कुठं? विषय आहे वैष्णवीच्या आत्महत्येला प्रवृत्त करण्याचा प्रकरण. त्या प्रकरणामध्ये मला वाटतं 23 का 22, सॉरी 21 यावेळी जेव्हा डिबेट झालं तेव्हा सुषमा अंधारे आणि माझ्यामध्ये NDTV आणि मला वाटतं कुठलं बडे मुद्देचं म्हणजे IBN मध्ये की त्यांचं म्हणणं होतं की पालकमंत्री याला जबाबदार आहे, Rajendra Hagawane हे राष्ट्रवादीचा कार्यकर्ता पदाधिकारी आहे आणि त्यांनी त्याच्या सुनेला आत्महत्येला प्रवृत्त केलेलं आहे. तर या ज्या काही बातम्या येत होत्या त्या डिबेटच्या दरम्यान कसपटे म्हणजे जे वैष्णवीचे वडील आहे त्यांनी त्यांची कथा व्यथा मांडली, ढसाढसा रडले. त्यावेळी एक आई म्हणून म्हणजे माझी जी कामाची पद्धत आहे त्याच्या ह्याच्यातनं 9 महिन्याचं बाळ हे आता जर त्याची आई या जगात नाहीये, वडील जेलमध्ये, वडिलांचे आई वडील जेलमध्ये, आत्या जेलमध्ये, तर तो मुलगा तो नातू त्या कसपट्यांकडे गेला पाहिजे, ही माणुसकीची भावना. याच्यामध्ये आयोगाने काय केलं, मी नाही आरोप केला आयोगावर की आयोगाने तक्रार घेतली का नाही घेतली. मी राज्य महिला आयोगाचं नावही साधं घेतलेलं नाही. त्याच्या आदल्या दिवशी जेव्हा मी कसपट्यांना भर तुमच्या या मीडियाच्या माध्यमातून सांगितलं की मला फक्त आजचा दिवस द्या, हे डिबेट झाल्यानंतर मी उद्या दुपारपर्यंत ते बाळ तिथं पोचलं गेलं, कसं पोचेल हे एक माणुसकीच्या दृष्टिकोनातनं 100% मी पावलं उचलणार. आणि दुसऱ्या दिवशी ज्याप्रमाणे मी बोलले त्याप्रमाणे ते छोटंसं बाळ, ते लेकरू कसपट्यांच्या आजोबा म्हणजे वैष्णवीच्या वडिलांपर्यंत, आईपर्यंत पोहोचवलं. ते फार मोठं समाधान होतं. कारण का राजकारणात काम करत असताना प्रत्येक वेळी आरोप, प्रत्यारोप, स्वार्थ या गोष्टी बघून नाही चालत. मी या कुठल्याही प्रकरणात राज्य महिला आयोग Rupali Chakanakar यांचं नाव सुद्धा घेतलं नाही. त्याच्यानंतर Rupali Chakanakar या स्वतः दुसऱ्या दिवशी मला वाटतं त्या कसपट्यांच्या घरी गेल्या. आता घटना घडली 16 तारखेला, निश्चितच जनता असेल, विरोधक असेल, सक्षम यंत्रणेकडे न्याय मागतात, त्यांना बोलतात. त्यांचा रोष हा पोलीस यंत्रणेवर होता, राज्य महिला आयोगावर होता आणि सरकार म्हणून आमच्यावर होता. मी सरकारचा भाग आहे म्हणून मी म्हणते की सरकारवर होता. मग त्याला उत्तर देण्याचं काम या यंत्रणाचं जे काही पदावर आहेत, जे काही अधिकारी आहे, त्यांचं सौम्य असलं पाहिजे, समजून घेणारं असलं पाहिजे. राज्य महिला आयोगाचं तर महिलांना सक्षम करण्यासाठी, सुरक्षा देण्यासाठी आणि ज्या ज्या महिलांवर आरोप हे अन्याय होतो त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी राज्य महिला आयोगाची स्थापना झालेली. त्याच्यात Rupali Chakanakar स्वतः कसपट यांच्या घरी जातात, ठीक आहे, सात्वनाला गेल्या, तिथे ते प्रेस घेऊन लेखा जोखा किंवा जे काही विरोध
चिल्लर थिल्लर असे शब्द देखील तिथे वापरले गेले जे नाही वापरले पाहिजे.
चिल्लर थिल्लर ज्या काही या गोष्टी वापरल्या गेल्या, या एक ऍज अ राजकारणातली सहकारी किंवा मैत्रीण म्हणून त्यांची सांगेल की त्या योग्य नव्हत्या. आज ठीक आहे, मी सरकारमध्ये आहे, मी विरोधात असते आणि हे जर चिल्लर आणि थिल्लर माझ्या पुढे आले असते, या चिल्लर आणि थिल्लराचा तर मी चित्रपटच केला असता. तुम्हाला अधिकार संविधानिक पदावर बसल्यानंतर तुम्ही कसं काय विरोधकांना चिल्लर थिल्लर म्हणतात? आणि मग विरोधकांच्या हातात ते आयतं खोलीत मिळालं, त्याला रुपाली पाटील ठोंबरे काय करणार आहेत?
सुषमा अंधारेंनी जी तुमची स्तुती केली ती त्यांच्या समर्थकांना पोचली का? कारण की त्यांच्यावर इकडे टीका होत होती.
मी काय करणार आहे? सुषमा ताई अंधारेंनी माझी स्तुती केली, मी सुषमा अंधारेंना कर म्हणले होते का माझी स्तुती? सुषमाताई अंधारेबरोबर त्याच्याच आदल्या दिवशी जे भांडण झालं होतं, वाद झाले होते, त्याच्यावर चाकणकरचे कार्यकर्ते समर्थक बोलले. माझी दमानी यांनी पण स्तुती केली, समाजातनं माझ्या प्रत्येक माता माऊली माझी स्तुती करतायत, मग चाकणकरांना त्रास काय? माझी स्तुती केली, तुमची नाही केली म्हणून तुमचा त्रास आहे, हे संवैधानिक पदाला शोभणार आहे का हो? तुम्ही जर आणि मयुरी हगवणे जी वैष्णवी हगवणेची जावे, ती स्वतः येऊन जर म्हणते की मी तक्रार दिली आणि महिला आयोगाने तक्रार नाही घेतली, त्याच्यात माझा संबंध येतच नाहीये. मयुरी हगवणे जी पीडित आहे ती सांगतीये, तुम्ही संवैधानिक पदावर सांगा ना की का तुम्हाला लेट झाला का? बरं, विरोधकांनी त्यांच्यावर टीका केल्यावर मी बोलले की ठीक आहे, विरोधकांचं म्हणणं आहे ना, चौकशी व्हावी. जशी आयजीच्या बाबतीत आरोप झाले, त्यांनी समोर येऊन सांगितलं, त्यांनी धमक्या नाही दिल्या समोर, त्यांनी ईर्ष्या नाही दाखवली. परंतु अगदी प्रामाणिकपणे सांगते, Rupali Chakanakar यांनी कुठेही निवडून येऊन काम केलेलं नाहीये. त्यामुळे प्रशासनाच्या काम करण्याची असलेली पद्धत आहे ती त्यांना जमत नाही, ती कमतरता आहे खूप. त्याच्यामुळे मला वाटतं त्या राज्य आयोग महिला आयोगाच्या ज्या पोस्टवर बसल्यात उनी दुनी, तुम्ही ज्या पदावर बसल्यात तुमच्या लोकांना कार्यकर्ते तुम्ही सोशल मीडियावर धमकी देतात. ज्या राज्य महिला आयोगाने सोशल मधली विकृती किंवा ट्रोलिंग कमी करण्याचे प्रयत्न केले पाहिजे, तिथं या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा तिथं वाढवतायत, तो प्लॅन करतायत, स्वतःच्या कार्यकर्त्यांना पोस्ट देतायत, असाच अर्थ झाला ना. सोनाली गाडे जी आहे त्यांची कार्यकर्ती, ती धमकी देतीये. मग तिने जी धमकी दिली तिला मी सांगितलं का की तू चाकणकरांची तू धमकी दे म्हणून? तिने त्या व्हिडिओमध्ये आमचंही नाव घेतलेलं आहे.
सोनाली गाडे चाकणकरांच्या सांगण्यावरून धमकी देते असं म्हणाले.
हो, म्हणजे आत्ताच्या या सगळ्या गड्यावरनं तसंच असणार आहे. कारण का सोनाली गाडेनीचा जो व्हिडिओ आहे, ऑडिओ आहे, तो मी ऑलरेडी आमच्या ग्रुपवर पाठवलेला आहे. आणि याआधी मी एकदम स्पष्ट सांगते आता, याआधीही रुपाली चाकणकरांच्या कार्यकर्त्यांनी असे प्रकार केले होते. सोशलवरती पोस्ट करणे, ते पेपरवाले जे असतात त्यांच्याकडनं तो लेख मोठे मोठे लिहून आणणे आणि ह्या सगळ्या गोष्टी पोस्ट करून समोरच्याला दाखवणे की मी किती काम करते आणि काय. तेव्हा ह्या सगळ्या पोस्ट किंवा माझ्या बाबतीतल्या म्हणजे काय इन्सिक्युअर असेल त्यांना त्यांचं माहिती, पण एक लक्षात घ्या, पक्ष हा संघटनेवर चालतो, जो तो त्या पदावर जातो. म्हणजे मी तरी कधी आयोगावर किंवा रुपाली चाकणवर वैयक्तिक मला जळण्याचा प्रश्नच येत नाही. प्रत्येक माणूस कामाने मोठं होतो. माझं पक्षात आल्यावर अजितदादांना, प्रांत अध्यक्षांना याच्या आधी काय होतं की एक व्यक्ती एक पद द्या, जेणेकरून त्यांच्याकडे आयोग दिले ना तर प्रदेश अध्यक्ष हे दुसऱ्या महिलेला द्या. दुसऱ्या महिलेला द्या म्हणजे काय रुपाली पाटीलला फक्त द्या नाही नव्हतं माझं म्हणणं. वैशाली नागवडे आहे, प्रेरणा बलकवडे आहे, मी आहे, अजून महिला आहेत, त्याच्यामध्ये द्या. परंतु आज प्रदेशाध्यक्ष पद आणि आयोग एकत्र असल्याने केवढी मोठी अडचण आणि केवढे आयोगाची गिरिमा ही धोक्यात आली हे लक्षात आलं असेल. हे आम्ही नाही केलेलं, हे तुमच्याकडे येणाऱ्या ज्या काही तक्रारी आहेत त्या तुम्ही पद्धतशीर कायदेशीर पद्धतीने हँडल करू शकला नाही, म्हणून ज्या पीडित आहेत त्यांनी तक्रारी केल्या. मग तुमचा रोष आम्हाला नसला पाहिजे. पण तरी सांगते, चाकणकर त्यांना स्वयंघोषित जो सौंदर्य, सौंदर्य कोणतं सौंदर्य? राजकारणात कोण सौंदर्यावर येतं का? ऐश्वर्या राय आहे, माधुरी दीक्षित आहे. मग प्रत्येक जण पुरुष त्यांना ते माधुरी दीक्षित किंवा ऐश्वर्या रायला म्हणणार आहे का हीच माझी बायको, हीच माझी बायको, हीच माझी बायको? आहेत त्या, त्या चांगल्या हिरोईन आहेत. जसे पुरुष त्यांना लाईक करतात तसं महिला लाईक करतात. राजकारणामध्ये सौंदर्याचा विषय येतो कुठं? तुमच्यावर जळण्याचा विषय येतो कुठं? तुमच्यावर जी काही टीका किंवा जे काही आरोप होत आहेत ते कामकाजाबद्दल होत आहेत.
तुम्ही अजून सुंदर दिसा, तुम्ही या 40ला तुमच्या तुम्ही पिक्चर काढा. आम्हाला म्हणजे मला रुपाली पाटील ठोंबरेला तर काही अडचण नाहीये.
बाजूला त्यांच्याच काही थेट FC fan page किंवा अनेक अकाउंटवरून तुमचे काही जुने व्हिडिओ काढले आलेले आहेत, ज्यामध्ये तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गोंधळ घालता असं दिसतंय आणि तुम्ही कशा पद्धतीने गोंधळ घालता, पोलिसांशी कशी अरेरावी केला करता ही टीका होते.
मुळामध्ये त्याला गोंधळ म्हणत नाही, त्याला एका पीडित महिलेला तिला जो मानसिक धक्का बसला होता, जो त्रास होता, तिच्यासाठी जो समोरचा विकृतपणे बोलत होता त्याला जशास तसे उत्तर देणं म्हणतात. आणि रुपाली पाटील ठोंबरेची स्टाईल तीच आहे. आधीच्या मी पक्षात होते तेव्हाही तीच होती आणि राष्ट्रवादीमध्ये सुद्धा आल्यानंतर माझी पद्धत तीच आहे. राहिला विषय तो व्हिडिओ 25 मे 2019 ला कुर्तडकर नावाच्या माणसाने त्या जेव्हा महाविकास आघाडी होती तेव्हा या त्या पक्षाच्या प्रदेश अध्यक्षा होत्या, त्यांच्याच त्या उर्मिला मातोंडकर यांची लक्तरे काढली होती इज्जतीची. खूप घाण बोलला होता, खूप घाण. आणि जेव्हा आम्ही त्याच्या घरी आंदोलन केलं तो माणूस पळून त्या पोलीस चौकीमध्ये आला आणि त्या माणसाचं म्हणणं होतं की मी उर्मिला मातोंडकरच्या आई बहीण काढली आहे, तुम्हाला त्रास काय? असं बोलल्यावर कुठली महिला शांत बसेल? कुठली महिला शांत बसेल? आणि आम्ही समजतं, म्हणजे मी तेव्हा मनसेत होते, मला नाही सहन झालं. समोरचा माणूस एखाद्या महिलेला इतकं घाण बोलते की ती आत्महत्या करेल, तिची प्रतिमा मिलन होती आणि तो एकदम शांत आहे. मी रुपाली पाटील ठोंबरे, हो मी बेधडक आहे, कोणाच्या बापाला नाही घाबरणार, पण मी चुकीचं काय केलंय का? तर नाही. पण समोरचा चुकीचं बोलत असताना त्याला 2 नाही 4 देताना जरी माझ्यावर मग केस झाली, मी घेतलेले आहे.
तरी रुपाली पाटील ह्या प्रकरणात थोडंसं हिरो झाल्या आणि चाकणकरांना विलन केलं गेलं किंवा सगळीकडून टीका झाली म्हणून तुम्हाला टार्गेट केलं जात आहे.
निश्चितच. आणि हे तुम्ही त्या माझ्यापेक्षा चाकणकरांना विचारा. सोशल मीडियातनं सोशल मीडिया म्हणते की रुपाली पाटील ठोंबरेला आयोग द्या, पण मला आयोग नकोय, कारण का आयोगाचं काम मर्यादित आहे, अहवाल मागवणे. मी अहवाल मागवणारी नाहीये, मी अहवाल छापणारी आहे. मला न्याय लागतो, कारण का ज्या आपल्या आया बहिणी आहेत, जे काही प्रश्न आहेत ते तडीस तर गेले पाहिजे. बर, मी हिरोसाठी नाही हे काम केलं, मी त्या आजी आजोबांचं लेकरू म्हणजे जी वैष्णवी गेलेली आहे ते बाळाला काही होऊ नये या भावनेने काम केलं.
शेवटचा प्रश्न, तुम्ही एकंदरीत किंवा समाजामधून टीका होते, अनेक पक्ष विरोधी पक्षातले टीका करतायत, सत्ताधाऱ्यांमधले बोलले जाते, मात्र तुमच्याच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जे आहेत ते म्हणतायत की महिला आयोगाच्या अध्यक्षा ज्या आहेत त्या कायद्याच्या चौकटीत बसून काम करतायत. तुमचे प्रदेशाध्यक्ष असं बोलताय आणि तुम्ही त्याच्या विरोधात बोलताय.
मला माहित नाही की कायद्याची चौकट कोणती ते म्हणतायत. कायद्याच्या चौकटीत काम केलं असतं तर मला सांगा, ही तक्रार कोणी केली? रुपाली पाटीलनी केली का महिला आयोग काम करत नाही का? टीका कोणी केलंय? टीका करते मयुरी हगवणे, पीडित. अनेक म्हणजे विरोधकांना आयतकोलीत दिल्यानंतर विरोधकांनी डिक्लेअर केलंय की महिला आयोगाकडे ज्यांनी ज्यांनी तक्रार केल्यात त्यांना त्यांची कुणाकुणाची कामं झाली नाही तो डेटा द्या. मग याच्यावर कसं बोलणार आहात? पक्षातील लोक आहेत म्हणून समाजात चुकलेल्या गोष्टीला आपण मदत करायची या स्वभावाची मी नाहीये. लक्षात घ्या, राज्य महिला आयोगाला खरंच संविधानिक खूप महत्वाचा दर्जा आहे. महिला बघतात की आपल्याला इथने न्याय मिळेल. न्याय कशा अर्थाने मिळेल की त्याचा पाठपुरवठा करणे, केस करणे किंवा त्यांना भेटी देणे, त्यांचं मनोबल वाढवणे. आणि त्या मयुरी हगवणेनी ही तक्रार राज्य आयोगाच्या बाबतीत जर प्रश्न चिन्ह निर्माण केले, पीडिता येऊन सांगतायत की त्यांचे अर्ज देऊन, म्हणजे तुम्ही तर अर्जही दिलेत आयोगाला, जे दिलेत तेही प्रसिद्ध केलेत, तर मी कसं म्हणणार की नाही आयोगाने त्यांना न्याय दिलाय म्हणून? लोक म्हणतील हे एकतर या हुकलेले आहेत किंवा या शिकलेल्या नाहीयेत किंवा या वकील नाहीयेत. त्याच्यामुळे मी त्या भानगडीतच पडले नाहीये. त्यांनी काय न्याय द्यायचा आणि काय न्याय द्यायचा त्यांनी त्याच्या पदावर ठरवायचंय. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा पार्टीमध्ये आहे म्हणून मी मध्ये इंटरफेअरच केलेलं नाही. जर यदा कदाचित मी विरोधात असते मग मी कायदेशीर पद्धतीने याची अजून खूप छान उत्तरं दिली असती. पण असो, माझा काय Rupali Chakanakar यांच्यासोबत वाद नाहीये आणि त्यांनी तो गैरसमजात पण राहू नये.